राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला कसा या घटनेची चौकशी झाली पाहिजे, सम्राट अशोक सेनेची निवेदनाद्वारे मागणी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावर बसविलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला कसा या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे या मागणीकरिता सम्राट अशोक सेनेच्या वतीने आज 28 ऑगस्ट 2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा 8 महिन्यात कसा कोसळतो या घटनेचा आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीने तीव्र जाहीर निषेध करतो आणि त्वरित छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजकोट किल्ल्यावर उभारण्यात यावा अशी मागणी सम्राट अशोक सेनेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी सम्राट अशोक सेनेचे संस्थापक अध्यक्ष आकाशदादा शिरसाट, मनोज इंगळे, नीरज शिरसाट, सिद्धू मेश्राम, अनिकेत इंगळे, नागसेन तेलगोटेसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिलं आहे मुख्यमंत्र्यांना की सध्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राजकोट सिंधुदुर्ग या ठिकाणी जो पुतळा कोसळला त्या पुतळ्याचे कोण कोण इंजिनियर होते, कोण ठेकेदार होते, कोण कॉन्ट्रॅक्टर होते याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित पुतळा हा 8 महिन्यात कसा काय उभारला आणि तो पुतळा व्यवस्थित का उभारला नाही हा सुद्धा एक प्रश्न महाराष्ट्रात सध्या उपस्थित करण्यात आला. शिव छत्रपतींच्या मावळ्यात संतापाची लाट आहे. या घटनेचा प्रत्येक ठिकाणी निषेध नोंदवला जात आहे. आम्ही सुद्धा अकोला जिल्ह्यात याचा निषेध नोंदवला आणि जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही मागणी केली की सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार आणि ज्यांच्या अंडरमध्ये हा पुतळा बांधण्यात आला त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमच्या वतीनं आज मागणी केली. तात्काळ हे प्रकरण गंभीर्याने घेऊन जे जे अधिकारी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी हेच आमची मागणी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.